आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, श्रावण महिना आता सुरू झालेला आहे आणि श्रावणामध्ये दर श्रावणी सोमवारी शिवामूठ वाहण्याचं खूप महत्त्व आहे. सगळेच जण सोमवारच्या दिवशी शिवामूठ वाहतात, पण बघा नव्याण्णव टक्के लोक शिवामूठ अर्पण करताना ही चूक करतात. जर तुम्ही ही चूक करत असाल तर लक्षात घ्या, पुढे जे येणारे आता श्रावणी सोमवार आहेत तर त्या सोमवारी शिवामूठ अर्पण करताना ही चूक तुम्ही करू नका. आपल्याला श्रावण महिन्याचं शुभफळ हवं असेल तर शिवामूठ अर्पण करताना ही चूक आपल्याला टाळायची आहे. तर ती कोणती चूक आहे आणि ती आपल्याला कशी टाळायची आहे हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर नक्की व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे.
शंभो शंकरांची आराधना, उपासना, सेवा आपण जास्तीत जास्त करत असतो. तुम्ही इतर वेळी कुठली सेवा करत नसाल तरीही या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त शिवशंकराची सेवा करायची आहे. दर सोमवारी आपल्याला आपल्या घरामध्ये शिवपूजन करायचं आहे. तर हे शिवपूजन कसं करायचं ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही मंदिरात जाऊन देखील पूजन करू शकता, पण आपल्याला त्याचबरोबर घरात देखील शिवशंभो शंकराची अगदी सोप्या पद्धतीने पूजा करायची आहे. ही पूजा मांडणी काय आहे, त्याचबरोबर कोणकोणत्या वस्तू आपण पूजनामध्ये वापरल्याच पाहिजे, कोणत्या शिवशंभो शंकरांना प्रिय आहे ते देखील मी सांगणार आहे. त्याचबरोबर कोणत्या सोमवारी कुठली शिवामूठ आलेली आहे हे देखील मी व्हिडिओच्या शेवटी सांगितलेलं आहे. तर आपण लगेचच हे पूजन कसं करायचं ते बघूया. जर तुमच्या शरीराला, आरोग्याला झेपत असेल तर श्रावणी सोमवारी तुम्ही अवश्य उपवास करा. आणि आपल्याला पूजनासाठी हे साहित्य लागणार आहे. त्यामध्ये पहिलं जे आहे ते भस्म. भस्म शंकरांना प्रिय आहे. त्याचबरोबर कच्चे दूध, तांदूळ, चंदन, गंगाजल, धोत्र्याचं फळ किंवा फूल, त्याचबरोबर विड्याची पानं, पांढरी फुलं, बेलपत्र हे आपल्याला लागणार आहे. आता शिवपूजन करतेवेळी आपल्याला असं पांढरं शुभ्र वस्त्र एखाद्या चौरंगावर किंवा पाटावरती अंथरायचे. पांढरा रंग शंकरांना प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे पांढरं वस्त्र अंथरायचे. आता माझ्याकडे ही पोथी आहे, ती मी ठेवलेली आहे शिवलीलामृताची. आता आपण पहिल्यांदा दीप प्रज्वलित करून घेऊया. कुठलंही पूजन हे दीप प्रज्वलनाने सुरू होतं, अग्नीच्या साक्षीने सुरू होतं, त्यामुळे आधी दीप प्रज्वलन करायचं, हळद कुंकू दिव्याला वाहून द्यायचं, दिव्याला आसन द्यायचं तांदळाचं, एखादं फूल वाहून घ्यायचं आणि आपण पूजनाला सुरुवात करायची. सगळ्यात आधी शिवपूजन करताना गणपती बाप्पांचं नेहमी पूजन करून घ्यायचं आणि सगळ्याच पूजांमध्ये आपण गणपती बाप्पांचंच आधी पूजन करत असतो. स्वच्छ पाण्याने, दुधाने गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पांना वस्त्र घालायचं. त्याचबरोबर विड्याची पानं ठेवायची, त्यावरती आपल्याला थोडेसे तांदूळ खोबरे आणि सुपारी ठेवायची आहे. आणि अशा प्रकारे हा पानाचा विडा आपण गणपती बाप्पांसमोर ठेवून एखादं लाल फूल अर्पण करायचं. लाल फूल गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. आणि वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा अशी गणपती बाप्पांची प्रार्थना म्हणायची आणि आपल्या शिवपूजनाला सुरुवात करायची. तर शिवपूजन करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जी शिवपिंड आहे ती घ्यायची आहे आणि पहिल्यांदा शिवपिंडीवरती कच्च्या दुधाने अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय जास्तीत जास्त आपल्याला अशा प्रकारे जप करायचा आहे आणि अशा प्रकारे अभिषेक करत असताना तर जप करायचाच आहे. त्याचबरोबर आता एखाद्या भांड्यामध्ये गंगाजल घ्यायचं आणि गंगाजलामध्ये थोडंसं स्वच्छ पाणी मिक्स करायचं आणि अशा प्रकारे पुन्हा शिवपिंडीवरती अभिषेक करून घ्यायचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप सुरू ठेवायचा. त्यानंतर शिवपिंड जे आहे ते कोरड्या स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आणि एखाद्या डिशमध्ये, ताम्हणामध्ये ते आपल्याला ठेवायचे आहे. अशा पद्धतीने चंदन लावून घ्यायचं शिवपिंडीला. चंदन हे शिवपूजनामध्ये वापरणं खूप महत्त्वाचं आहे, कारण शन चंदन जे आहे ते शिवशंभो शंकरांच्या मस्तकाला शीतल बनवतं, त्यामुळे अवश्य हे वापरायचं चंदन. त्याचबरोबर भस्म शिवपूजनामध्ये वापरलंच पाहिजे. भस्म हे नेहमी तीन बोटांनी लावायचं, म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश असा अर्थ असतो तीन बोटांचा. त्यानंतर जे कोणतं अत्तर तुमच्या घरामध्ये असेल ते अत्तर आपल्याला इथं शिवपिंडीला लावून घ्यायचे. अत्तर देखील महादेवांना अत्यंत प्रिय आहे. आणि त्यानंतर आपल्याला काही फुलं वाहून घ्यायची आहे. शक्यतो पांढरी फुलं आपण वापरायची नसतील तर तुम्ही कुठलीही फुलं वापरू शकता, पण एखादं तरी पांढरं फुल आपल्याला व्हायचं आहे. त्यानंतर बेलपत्र व्हायचं आणि अशा प्रकारे वस्त्र वाहून घ्यायचं. वस्त्र वाहत असताना ते हळद कुंकू लावलेलं नसावं, पांढरं शुभ्र असं वस्त्र वापरायचं. बेलाचं पान व्हायचं. बेलाची पानाची जी मऊ भा बाजू आहे ती शिवपिंडीला स्पर्श झाली पाहिजे आणि ओबडधोबड जी बाजू आहे शिरांची ती वर आली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला बेलपत्र वाहून घ्यायचं आहे. एकशे आठ बेलपत्र असतील तर अवश्य तुम्ही प्रत्येक श्रावणी सोमवारी ती शिवपिंडीवरती अर्पण करा. नसतील तर एखादं बेलपत्र असेल तरीही चालेल. आता धोत्र्याचं जर फळ असेल तर ते शिवपूजनामध्ये वापरा, ते महादेवाच्या पिंडीवरती अर्पण करा. नसेल तर धोत्र्याचं फूल वापरा, जे तुम्हाला मिळेल ते तुम्ही वापरू शकता.
तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक सोमवारी प्रदोष काळामध्ये हे पूजन करायचे. प्रदोष काळामध्ये म्हणजे संध्याकाळी साडेपाच ते साडेसातमध्ये तुम्ही हे पूजन करू शकता. आता पांढरी फुलं वाहून घ्यायची आहेत आणि समजा तुम्हाला संध्याकाळी वेळ नसेल तर दिवसभरात कधीही तुम्ही असं शिवपूजन तुमच्या घरी करू शकता. अशा प्रकारे चौरंग किंवा पाट देवघराच्या समोर मांडायचा आणि तुम्ही अशा पद्धतीने हे शिवपूजन करायचे. तर आपण सगळीकडे फुलं ठेवून घेऊयात. अशा पद्धतीने हे पूजन झाल्यानंतर असं चौकोनी दल काढायचं, भरीव चौकोन काढायचा पाण्याने आणि त्यावरती साखर किंवा खडीसाखर किंवा तुम्ही जो नैवेद्य करणार आहात जसं की खीर, अशा प्रकारे तुम्ही महादेवांना नैवेद्य दाखवायचा आहे, नैवेद्यम समर्पयामी म्हणून. आणि त्यानंतर तुम्हाला शिवलीलामृताचं पठण करायचं आहे. पूर्ण जर तुम्हाला पोथी वाचणं शक्य असेल तर अवश्य वाचा, नसेल तर शिवलीलामृतातला चौदावा अध्याय वाचायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशी शिवामूठ व्हायची.
आता शिवामुठीविषयी आपण माहिती बघूया. तर श्रावणी सोमवारी ज्याप्रमाणे उपवास करण्याला, शिवपूजन करण्याला महत्त्व आहे, तेवढंच महत्त्व शिवामूठ अर्पण करण्याला आहे. त्यामुळे बघा, प्रत्येक श्रावणी सोमवारी वेगवेगळ्या धान्यांची शिवामूठ अर्पण केली जाते. पण बरेच जण ही एक चूक करतात आणि बघा, ही चूक आपण येणाऱ्या सोमवारपासून टाळायची आहे. तर ते काय करतात, भरपूर सारं धान्य घेतात, अगदी दोन तीन मूठ असं धान्य घेतात, त्यामध्ये पाणी टाकतात. म्हणजेच शिवामूठ अर्पण करताना हे धान्य थोडं ओलं करण्याची पद्धत आहे आणि असं हे ओलं केलेलं धान्य आपण शिवापिंडीवर अर्पण करत असतो. बघा काय होतं, एवढ्या जास्त प्रमाणामध्ये जर आपण धान्य ओलं केलं आणि अशी शिवामूठ अर्पण केली तर त्या अर्पण केलेल्या ओल्या धान्याचा वापर काहीही होत नाही. कारण श्रावणी सोमवारी संपूर्ण दिवसभर आपल्याला ते धान्य जे आहे तसं शिवपिंडीवर ठेवावं लागतं आणि दुसऱ्या दिवशी आपण जर ते काढायला गेलो तर खूप जास्त प्रमाणामध्ये चिलटं लागलेली असतात किंवा मग वास येत असतो आणि ते धान्य आपण कोणाला दानही करू शकत नाही, स्वतः घरामध्ये वापरू शकत नाही, त्याचा काहीच उपयोग होऊ शकत नाही. आणि लक्षात घ्या, शिवपूजनामध्ये आपण अत्तर वापरतो. महादेवांना सुगंध हा प्रिय आहे. कोणत्याही देवी देवतांच्या पूजनामध्ये सुगंध हा असलाच पाहिजे. म्हणून तर आपण धूप, अगरबत्ती हे लावत असतो, वातावरण प्रसन्न करत असतो. पण जर अशा प्रकारे त्या धान्याचाच दुर्गंध येत असेल तर कोणतीच सकारात्मक ऊर्जा ही वाढत नाही, उलट ती नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे बघा आपण काय करायचं आहे, शिवामूठ अर्पण करताना अगदी थोडंसं धान्य घ्या तुम्ही, ते थोडंसं तुम्ही ओलं करा, अगदी थोडंसं आपल्याला पाणी मिक्स करायचं आहे आणि शिवामूठ अर्पण करायची. मंत्र असा आहे, शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वर देवा, मनातील इच्छा पूर्ण करा रे देवा. तुम्हाला अशा प्रकारे तीन वेळा शिवामूठ अर्पण करून हा मंत्र तीन वेळा म्हणायचा आहे. आणि जर तुम्हाला अजून जास्त धान्य अर्पण करायचं असेल तर समोर तुम्ही एखाद्या वाटीमध्ये, भांड्यामध्ये ते कोरडे तांदूळ ठेवा किंवा धान्य जे आहे प्रत्येक श्रावणी सोमवारच्या शिवामूठचं ते ठेवा, म्हणजे ते कोरडं धान्य कोणातरी गरजवंताला मिळेल, त्या धान्याचं दान होईल. त्याचबरोबर आपण पण थोडेसे धान्य आपल्या धान्याच्या डब्यामध्ये टाका, पक्ष्यांना द्या. यामुळे बघा आपल्या हातून धान्याचं दान पण होईल. पण जेव्हा तुम्ही पूर्णपणे सगळं धान्य ओलं करता तेव्हा त्याचा कोणाला उपयोगही होत नाही आणि बघ काही वेळानंतर त्या धान्याचा वास येऊ लागतो. मंदिरामध्ये जरी तुम्ही शिवामूठ अर्पण करणार असाल तर थोडीशीच तुम्ही धान्य घ्या आणि ते तीन वेळा मंत्र म्हणून अर्पण करा आणि बाकीचं कोरडं धान्य तुम्ही शिवपिंडीसमोर ठेवा, म्हणजे कोणाला तरी ते दान होईल. ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. बघा जर तुम्ही असं केलं तर नक्कीच तुम्हाला श्रावणाचं शुभ फळ मिळेल, कोणाला तरी तुमच्याकडून धान्यांचं दान होईल. आता कोणत्या सोमवारी कोणती शिवामूठ आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर बघा, पहिला सोमवार जो होता त्या दिवशी तांदळाची शिवामूठ असते, दुसऱ्या सोमवारी पांढऱ्या तिळांची शिवामूठ असते, तिसऱ्या सोमवारी हिरवे मूग जे असतात त्याची शिवामूठ असते, चौथ्या सोमवारी जवस जे असतात तर त्याची शिवामूठ असते. शिवामूठ अर्पण करताना नक्की या गोष्टीची काळजी घ्या. थोडेसेच धान्य जे आहे घरातील शिवपिंडीवर पण आणि मंदिरामध्ये जर शिवपिंडीवर तुम्ही शिवामूठ अर्पण करणार असाल तर ही काळजी घ्या. बाकीचं कोरडं धान्य तुम्ही समोर ठेवा. नक्कीच तुम्ही असं शिवपूजन घरच्या घरी करा किंवा मग मंदिरामध्ये जाणं शक्य असेल तुम्हाला तर तुम्ही मंदिरात पण शिवपूजन करू शकता. तर नक्कीच अशा प्रकारे आपल्याला शिवपूजनामध्ये या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत.
आपल्याला जास्तीत जास्त सेवा ही श्रावण महिन्यामध्ये करायची आहे. हे पूजन तुम्ही रोज देखील करू शकता, पण काही कारणाने तुम्हाला रोज करणं शक्य नसेल तर प्रत्येक सोमवारी प्रदोष काळामध्ये म्हणजे साडेपाच ते साडेसात या वेळामध्ये अवश्य असे शिवपूजन आपल्याला करायचे आहे. हे शिवपूजन स्त्री, पुरुष, अविवाहित महिला, पुरुष, अगदी विधवा महिला देखील करू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये शिवशंभो शंकरा लिहायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा, म्हणजे त्या देखील असे शिवपूजन त्यांच्या घरी करू शकतील. आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.